जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर मी आलो आहे शेतामध्ये आपल्या. तर आम्ही ह्या शेतामध्ये आलो ते का कशी प्रोसिजर आहे आमच्या शेताची, का पडला का सडला ते बघासाठी, की पाणी किती आहे का किती आहे ते सर्व शेतकऱ्याचा हा मूलभूत म्हणजे पाहण्याचा अधिकार आहे. आम्ही हा पाहतच असतो, कारण की काल पाऊस आला, पावसामुळे पूर्ण चक्रीवादळ आला. त्या चक्रीवादळाने पूर्ण धानाची अवगती झालेली आहे. तर तुम्हाला मी आमच्या धानाची अवगती दाखवित आहे. तर चला पाहूया कसं आहे ते धान. पाहू शकते, इथून खांडा आहे म्हणतात त्याला, खांड म्हणतात. तुमच्याकडे का म्हणतात ते माहीत नाही. तर खांड्यातून लवा लागेल आणि जावं लागेल आपल्या शेतावर. मी तर शेताच्या काठी येऊन व्हिडिओ बनवत आहे दोन बांध्याआड. तर बघू शकते, हा आमचा शेत आहे. ह्या शेतात पूर्ण आमच्या नासीदास झालेला आहे. आता महाराष्ट्र सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस मराठवाड्याखाली पाहणी केलं आणि दूषित करते की काय तर माहीत नाही, दूषित ओला दुष्काळ. तर पाहूया ओला दुष्काळ. हा आमचा धान पूर्ण सडून गेला आहे मित्रांनो. आला पहिलाच दिवस आहे माझ्या शेतामध्ये यायचा. बघू शकता किती सडला आहे. तर हा पाण्यानं पूर्ण खराब झालेला आहे शेत आमचा. पहा मित्रांनो, और धान अजून पकाचा सुद्धा आहे. तर आम्ही तर पीक विमा तर भरला आहे मित्रांनो. आता पीक विमा तर भेटते किंवा नाही भेटत की कर्ज सूट करते ते अजूनपर्यंत काही माहीत नाही आहे देवेंद्र फडणवीस सरकारच्या. पीक विमा तर आम्ही काढलो, पण हा पीक विमा काही सरकार देत नाही. हा पीक विमा देते तर पूर्ण भ्रष्टाचार करून देते. हा भ्रष्टाचार कंपनीला पीक विमा देते सरकार. हा पक्षफोडी सरकार आहे, त्या कारणानं काही भरोसा नाही सरकारच्या. बघू शकता हा पूर्ण पाण्याचं नहर, एक प्रकारच्या नहरासारखं पाणी वाहत आहे मित्रांनो. बघू शकता, हे बघा मित्रांनो किती पाणी वाहत आहे. तर इथला पाणी वाहत आहे मित्रांनो. अजून धान पकाचाच आहे मित्रांनो, आमचा कोवळाच आहे मित्रांनो. बघू शकता हा एवढा धान पिकून सुद्धा आमचा मातीत मोल आहे मित्रांनो. आता काय करावा, पूर्ण महाराष्ट्राचीच अवस्था अशी आहे मित्रांनो. पण आमच्या इकडले नेते फक्त मतदान घ्यायला येतात, आपल्या मंत्रिमंडळात काही बोलतात किंवा नाही बोलत अजूनपर्यंत माहीत नाही. कास बोलले असते तर आमच्या इकडे दुष्काळ घोषित केला असता देवेंद्र फडणवीसनं, पण आमच्या इकडे दुष्काळ घोषित होतच नाही. भंडारा जिल्हा, बरेच जिल्हे दुष्काळ घोषित झालेले आहेत मित्रांनो, परंतु भंडारा गोंदिया जिल्ह्याला वगळून अजून बरेच 2-3 जिल्हे असतील वाटते, त्या जिल्ह्याला दुष्काळ घोषित नाही केला. पण याही जिल्ह्याला दुष्काळ घोषित करून घ्यावा मित्रांनो. पहा कसं आहे, तर पूर्ण खराब करून टाकलाय.
बघा मित्रांनो, काय सांगावं, तर एवढा पैसा लावून 2-2.5 एकर जागा पेरला मित्रांनो, परंतु पूर्ण पैसा आमचा पाण्यात गेला मित्रांनो. कारण की एवढा धान होत बी नाही, कारण की तर पूर्ण ह्या वेळेस तर पूर्ण महाराष्ट्रावर ह्या पावसाळ्यानं कहर केला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हा मागचा शेत बी बघा असं आणि आमच्या इकडला बी शेत बघा, पूर्ण तिकडून सत्यानाश करून टाकला आहे. हे सरकार काय करते काय नाही. आमच्या इकडे तर अजून पंचनामेसुद्धा नाही झाले. आम्ही विचारला तर पंचनामे तर दूरचीच गोष्ट, अजून काहीच आले नाही. नाही पटवाडी येत, नाही कुणी येत, फक्त आश्वासन देत आहे की काय तर सरकार माहीत नाही. पण माझ्या तरी मतानं कर्ज सूट करून द्यावा मित्रांनो, कारण की बहुत शेतकऱ्यांवर कर्ज आहे, त्या शेतकरी कर्जामुळेच डुबलेला आहे आणि वरतून हा असा दुष्काळ पडला आहे. तर पाहू काय करतो तो शेतकऱ्याबद्दल, शेतकऱ्याचे हिताचे कायदे, शेतकऱ्याच्या हिताचे कायदे बनवणारा सरकार तर आहेच, परंतु बनवत नाही आहे. आता आमच्या जिल्ह्याला तर दुष्काळ दिलंच नाही अजूनपर्यंत. पूर्ण दुष्काळीचे पैसे तर येतच नाही म्हणा आपल्याला. बघू शकता, आता पीक विमाही काढला आहे मित्रांनो, पण आमचा पीक विमा भेटते किंवा नाही भेटत तोच माहीत नाही अजूनपर्यंत. पूर्ण 800 रुपये कटले आहेत पीक विम्याचे, 800 850 रुपये, तरी पण काही सांगता येत नाही. नरेंद्र मोदीनं सुद्धा 1 रुपयाचा पीक विमा काढायला लावलं, परंतु त्या पीक विम्यामध्ये पूर्ण घोटाळा केला, घोळ केलं आणि पूर्ण ते कॉन्ट्रॅक्टर कंपनीच खाऊन टाकलं. बघा मित्रांनो, हे असे धान आहेत, अजून पकाचेच आहेत, परंतु काय पूर्ण दशा करून टाकलंय. बघू शकता, लढावंसं जीव वाटते मित्रांनो. आता काय सांगावं, पूर्ण टेन्शन येऊन गेलं आहे. काय करावा, शेतकऱ्याचे असेच हाल होतात. बसू द्या बाबा आपल्याला. पूर्ण खतरनाक केलं ना यार ह्या वर्षी, तर काही सांगाच नको, कहर केलं ना या पावसाळ्यानंतर, पूर्ण सत्यानाश. आमचं धान तर गेलाच, इथले रुपयाचा धान पेरला आहे आम्ही. लढ या असं वाटते, पण आता काय करावं, लढता बी येईना. आम्ही लढला शेतकरी, तर सिटीतली जनता काय करेल? सिटीतली जनतेला आपण म्हणजे पोचतो, शेतकरी माणूस ग्रामीण भागाकडले, ग्रामीण इकडले, आम्ही ग्रामीणच आहोत, परंतु काहीच अर्थ नाही आमच्या धानाला. तर मित्रांनो, मी माझा ब्लॉग इथंच संपवते. जय भीम, जय शिवराय, नमस्कार.